मित्रांनो, आज आपण बनवणार आहे मसाल्याची शिमला मिरची. चला तर मग करूया. तर शिमला मिरचीचा हा जो भाग आहे हा काढून घ्यायचा आहे. हा भाग असा पोकळ करून घ्यायचा आहे, बघू शकता. शिमला मिरचीचा मसाला करून घेण्यासाठी आपण इथे कांदे चिरून घेतले आहे, इथे सांबार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लसूण जिऱ्याची पेस्ट घालून घ्यायची आहे, तिखट, हा थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे, मिक्सरमधून शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला होता, याला मिक्स करून घ्यायचं आहे. शिमला मिरचीमध्ये भरून द्यायचा आहे. शिमला मिरचीमध्ये मसाला भरून झालेला आहे मित्रांनो. चला तर आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे, तेल पण गरम झालेलं आहे आपलं. मोहरी, जिरं मोहरी घालून घेऊया. होता तो उरलेला मसाला घालून घ्यायचा आहे. शिमला मिरची याच्यामध्ये गॅस कमी करून पाच मिनिटासाठी याला झाकून ठेवूया. पाच मिनिटं झालेले आहे मित्रांनो. चला तर मग आपण काढून घ्यायचं आहे. बघू शकता आपली भाजी किती मस्त झालेली आहे. मसाल्याची शिमला मिरची तयार झालेली आहे मित्रांनो. तर लयच भारी झाली आहे बरं का. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ भाजीचा जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.